Hello and welcome to my channel. मी एकता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवत आहे काकडीचे वडे. तर सर्वात आधी मी इथे घेतलं आहे तीन किसलेले काकडी आणि त्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यात घातला आहे थोडासा गूळ. याला नीट शिजवून घ्यायचं आहे आणि पाणी घालायची गरज नाही, कारण काकडीला त्याचं स्वतःचं पाणी सुटतं. आता ही काकडी जी आहे ती नीट शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करते. आता इथे मी घेतलं आहे चार वाटी भाजणीचं पीठ, जे आपण कोंबडी वड्यासाठी वापरतो तेच. त्यात मी घालते आपली शिजवलेली काकडी, एक चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. आता हे नीट मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून पंधरा मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. पंधरा मिनटं झाली आहेत. आता हे पीठ नीट मळून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण कोंबडी वड्यासाठी पीठ मळतो त्याच प्रकारे. पीठ मळून झालं आहे. आता हे पीठ दहा मिनटं बाजूला ठेवायचं आहे आणि वडे नीट थापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले वडे जे आहेत ते थापून घ्यायचे आहेत आणि मग तळून घ्यायचे. खूप छान लागतात, नक्की एकदा ट्राय करून बघा. मस्त असे कुरकुरीत आणि थोडेसे गोडसर लागतात. हे वडे करताना पहिल्यांदाच आम्ही भोकातले वडे केले होते. आपल्या सबस्क्रायबरनी आपल्याला कमेंट केली होती की एकदा नक्की भोकातले वडे ट्राय करून बघा, तर त्यामुळे आज भोकातले वडे ट्राय करून बघितले.
अशा प्रकारे आपले काकडीचे वडे किंवा तवसाचे वडे तयार आहेत. कोकणातली ही खास पारंपरिक Recipe नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागतात. आणि हो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात तर अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thanks for watching.